नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जिजामाता हायस्कूल वरवठणे येथे राजमाता जिजाऊ जयंती उत्साहाने साजरी. 12 जानेवारी 2025 रोजी म्हसळा तालुक्यातील जिजामाता शिक्षण संस्था संचलित मराठी हायस्कूल वरवटणे आगरवाडा येथे 12 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता राजमाता जिजाऊ जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. या शालेय उपक्रमाला उपस्थित संस्थेचे संस्थापक तथा अध्यक्ष श्री महादेवराव पाटील, श्री दिलीप कांबळे, म्हसळा नगरपंचायत प्रथम माजी नगराध्यक्ष तथा संचालक जिजामाता संस्था श्री चंद्रकांत कांबळे, श्री लहू कांबळे, ग्रामस्थ सकलप, रायगड जिल्हा परिषद शाळा बनोटी मुख्याध्यापक जयसिंग बेटकर सर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला संस्थेचे संस्थापक महादेव पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शाळेचे कार्यतत्पर मुख्याध्यापक संदीप काबळेकर सर यांनी उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. पाटील साहेब यांनी मनोगत व्यक्त केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय घटना लिहिताना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास साक्ष ठेवून भारतीय घटना लिहिली. एवढा मोठा इतिहास निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांच्या जीवन इतिहासावर चांगला प्रकाश टाकला आणि शालेय विद्यार्थ्यांना महत्त्व पटवून दिले. आजच्या जीवनात स्त्रियांचे, मुलींचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी जिजाऊसारखे आदर्श प्राप्त केले पाहिजे, असे मनोगतात त्यांनी सांगितले. यावेळी जिजाऊंचा पगडा राजे छत्रपती यांच्यावर कशा पद्धतीने होता, त्यांचे महत्त्व चंद्रकांत कांबळे शिक्षणप्रेमी यांनी मनोगत व्यक्त केले. बेटकर सर यांनी आपल्या म्हसळा आणि श्रीवर्धन या भागात येणारा मदगड किल्ला यावर ऐतिहासिक माहिती दिली. या कार्यक्रमाच्या अंती संस्थेच्या संचालक दिलीप कांबळे यांनी ऐतिहासिक उदाहरणे देऊन कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी मोलाचे सहकार्य केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, म्हसळा.
एक स्त्री छत्रपती घडवते आणि तो छत्रपती संपूर्ण आपल्यासाठी स्वराज्य मिळवून देतो. आणि छत्रपती शिवाजीमुळे आज आपण इकडे ताटमानेने या ठिकाणी हे किल्ला आणि हे देवधंदे साजरं करतोय आणि त्याची जयंती आज संपूर्ण देशभरात साजरी आहे. तिचं जन्मस्थान जे आपले आहे, आपल्याला माहिती आहे की रायगड किल्ल्याच्या खाली पायथ्याशी आहे पाचाडमध्ये. त्या आजारी असल्यामुळे खाली तरी त्यावेळी एक राहण्याचं ठरवलं आणि त्या ठिकाणी राजमाता यासुद्धा लढवाया घराण्यातल्या होत्या. जाधव, लखुजी जाधवांचं ना, लखुजी जाधवांच्या आणि वडिलांजवळ.